हाय हॅलो नमस्कार, मी प्राजक्ता, माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या मनापासून स्वागत. आज आपण साबुदाण्याचे पळी पापड बनवणार आहोत. आपण ह्या ग्लासाने दोन ग्लास साबुदाणे रात्रभर भिजवून घेतलेले आहेत. त्यासाठी तीन चमचे मीठ घेतलेलं आहे. त्यासाठी लागणारे पाणी, आपण दोन ग्लास साबुदाण्यासाठी सहा ग्लास पाणी घेतलेलं आहे. ते आपण आता उकळत ठेवूया. आता आपण गॅसवरती हे पाणी उकळत ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण जे मीठ घेतलेलं आहे ते टाकून घेणार आहोत. आपण पाण्याला उकळी आपल्या पाण्याला उकळी आणूया. मीठ टाकल्यानंतर आपल्या पाण्याला आपण उकळी आणून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आपण हे शाबू तांदूळ दोन ग्लास ते टाकून घ्यायचे. टाकून घ्यायचे उकळलेल्या पाण्यामध्ये. हे आपण छान दाटसर करून घ्यायचे. आता हे लिक्विड पाण्या पाण्यासारखं आहे, पाणी वेगळं आणि शाबू तांदूळ वेगळं. तर आपण हे दाटसर बनवून घेणार आहोत. पंधरा ते वीस मिनिट आपण शिजवून घेणार आहोत. आपण सतत हलवून घ्यायचं, खाली लागू नये म्हणून. आता आपण हे साबुदाणे छान असे शिजवून घेणार आहोत. त्याच्यात मिश्रण बनवून घ्यायचं. अजून थोडंसं घट्टसर, आता थोडं घट्टसर यायला लागलेलं आहे. असं काचेसारखं चमकायला लागलं की हे मिश्रण तयार होत आलेलं आहे. पण आपण थोडंसं अजून घेणार आहोत दोन मिनिट शिजवून. आता आपलं साबुदाणा पळी पापडाचं मिश्रण तयार झालेलं आहे. असं त्याला काचेसारखी चकाकी आलेली आहे. आता आपण हे प्लॅस्टिकच्या कॅरी बॅगवरती घालून घेणार आहोत. असं दाटसर मिश्रण झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. आपण कॉट घेतलेले आहे. कॉटवरती आपण चादर टाकून घेतलेली आहे. त्याच्यावरती आपण प्लास्टिकचा एक कागद घेतलेला आहे टाकून, त्याच्यावरती आपण पळी पापडाचं मिश्रण घालणार आहोत. साबुदाणा पळी पापडाचे मिश्रण घालणार आहोत. आता आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आपण याचं पापड घालून घेऊया.
अशा प्रकारे सर्व पळी पापड आपण घालून घेणार आहोत. आपले साबुदाणा पळी पापड करून तयार झालेले आहेत. आपला साबुदाण्याचे पळी पापड वाळलेले आहेत एका साईडनं, आपण पलटी करून दुसऱ्या साईडने टाकलेले आहेत. साबुदाणा पळी पापड तयार झालेले आहेत. आपण कढई तापत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तेल तापलेलं आहे. आपण हे साबुदाणा पापड घेतलेले आहे, ते तळून घेणार आहोत. आपल्या साबुदाण्याच्या आहेत आपण काढून घेऊया, उरलेले पण तळून घेऊया आपण.